श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर तो म्हणजे बघा, श्रावणात आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. मग या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या सेवा तर करतोच, पण त्याचसोबत आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, जे काही विघ्न आहेत ते दूर होण्यासाठी आपण एक उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता दूर होईल, आपले जे काही रखडलेले कामं आहेत ते देखील पूर्ण होतील आणि प्रत्येक कामात येणारा अडथळा देखील नक्कीच विघ्नहर्ता म्हणजेच गणपती बाप्पा दूर करतील. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, नकारात्मकता, ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर बघा, आता श्रावणात आलेली आहे ही अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे काय? आता अंगारकी संकष्टी म्हणजे संकट काळात आपल्याला मुक्तता म्हणून हे व्रत केल्याने अगदी आपल्या जीवनातील प्रत्येक विघ्न गणपती बाप्पा दूर करतात आणि आपली इच्छापूर्ती देखील होते. कारण गणपती बाप्पा हे सर्व अडथळे दूर करणारे आणि चौसष्ट कलेची देवता व बुद्धिवान देवता असे म्हणतात. यावर्षी म्हणजेच बघा दोन हजार पंचवीस बारा ऑगस्ट रोजी अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि चंद्रोदय रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी आहे. तर अंगारक चतुर्थीचे व्रत केले, बघा आता काही व्यक्तींना उपवास करणं शक्य होत नाही, तर मग आपल्याला कधी समजा प्रत्येक महिन्याला चतुर्थी येते, प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं, तसंच अंगारकी संकष्टी चतुर्थीचं देखील महत्त्व आहे. तर आपल्याला जर समजा प्रत्येक महिन्याची चतुर्थी धरणं शक्य होत नसेल तर आपण अंगारकी संकष्टी चतुर्थी जर धरली तर आपण प्रत्येक महिन्याची संकष्टी चतुर्थी धरल्याचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. तर आपल्याला बघा काय करायचं आहे, या दिवशी अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे आहे. आपल्याला बघा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्याबरोबर आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांचे स्मरण करून आपल्याला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे मनातले मनात आणि आपल्या तोंडावरती हात फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचे आहे. आता पंचगव्य म्हणजे काय, तर पंचगव्य म्हणजे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या सर्व गोष्टींपासून पंचगव्य तयार होते. आणि हे पंचगव्य बघा, पूजेचं साहित्य ज्या दुकानात भेटतं त्या दुकानात पंचगव्याची एक दहा रुपयाला पुडी भेटून जाते. पूजेच्या दुकानात जर तुम्हाला नाहीच भेटलं तर स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला आवर्जून पंचगव्य अगदी सहजच मिळून जाईल. आणि आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे पंचगव्य अगदी आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, जेणेकरून आपल्या अंगातील समजा आपल्या जे काही दोष आहे, जी काही नकारात्मकता, नजर दोष हे कायमचे दूर होतील आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये देखील प्रगती होईल आणि हाती घेतलेल्या कामामध्ये देखील नक्कीच यश प्राप्त होईल. तर बघा, अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आणि तसेच आपल्याला आंघोळ करताना देखील ओम गण गणपते नमः असं म्हणजे आपण कंटिन्यू दिवसभर जरी हा मंत्र म्हणत राहिलं तरी देखील चांगलं आहे, कारण की आपल्याकडून ही सेवा होतीये गणपती बाप्पांची. आणि अंगारक संकष्टी चतुर्थी ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. श्रावण महिना हा किती पवित्र महिना आहे हे तर सर्वांनाच माहीत आहे. तर बघा, हा जो उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते विघ्नहर्ता गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा अगदी सहज शक्य होईल असा हा प्रभावशाली उपाय जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.